सरन्यायाधीश भूषण गवई यांनी केली कृतज्ञता व्यक्त. देशाच्या न्यायव्यवस्थेच्या सर्वोच्चपदी असलेले सरन्यायाधीश भूषण गवई यांनी अशा एका व्यक्तीविषयी कृतज्ञता व्यक्त केली आहे, ज्या व्यक्तीने काही वर्षांपूर्वी त्यांची संस्था उभारण्यास मोलाचं योगदान दिलं आणि ती व्यक्ती म्हणजे मनोहरभाई पटेल, जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांचे वडील आहेत. भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी मनोहरभाईंविषयी ही कृतज्ञता व्यक्त केली आहे. यावेळी त्यांचा कंठ दाटून आला.
मला अजूनही दिवस आठवतात ते की ज्यावेळेला मी लहानपणी त्यांच्यासोबत यायचो, एका बैठ्या चाळीमध्ये चार खोल्यांमध्ये एक तात्पुरती इमारत होती. त्या तात्पुरत्या इमारतीतून कॉलेज चालायचं. आणि अजूनही आठवते मला की एकदा त्यांच्याजवळ स्टाफला पगार देण्याकरता पैसे नव्हते. आर्थिक परिस्थिती समितीची एवढी गंभीर होती. तर दादासाहेब गवई आणि दादासाहेब कुंभारे या दोघांची मनोहरभाई पटेल, आपले जे मंत्री आहेत, मंत्री होते, प्रफुल्लभाई पटेल यांचे वडील, त्यांचे अतिशय जवळचे संबंध होते. आणि त्यांनी मग मनोहरभाईंना फोन केला की आमच्याजवळ पैसे नाही आहेत पगार द्यायला. मनोहरभाई म्हणाले, ठीक आहे, तुम्हाला पैसे देतो, पण एक अट आहे की तुम्ही दोघेही जण गोंदियाला या, माझ्याकडे जेवण करा आणि पैसे घेऊन जा. आणि अशा परिस्थितीतून हे कॉलेज उभं राहिलं आणि आज आपण बघतो आहे की शून्यामधून आज एक मोठी इन्स्टिट्यूट निर्माण.
देशाच्या न्यायव्यवस्थेच्या इतक्या मोठ्या पदावर कार्यरत असलेले सरन्यायाधीश भूषण गवई यांनी व्यक्त केलेली कृतज्ञता म्हणजे खरंच त्यांच्या मनाचा मोठेपणाच आणि साधेपणाच म्हणावा लागेल. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.